ज्या बागेमध्ये पर्जन्यमान जास्त असतं, जवळपास ॲक्च्युअल रेनफॉल 1000, 1200, 1500 मिलीमीटरपर्यंत होतो, अशा भागामध्ये साधारणतः ज्या हेवी सॉईल्स असतात, जाड जमिनी असतात, अशा जमिनीमध्ये जमिनीचं जे नैसर्गिक रचना आहे याच्यामध्ये ड्रेनेज प्रॉपर नसतं, त्या जमिनी खाली सॅच्युरेट झालेल्या असतात आणि मग ज्या वेळेस मोठ्या प्रमाणात पाऊस अशा भागामध्ये पडतो त्या ठिकाणी ह्या जमिनी पावसाळ्यामध्ये उपळतात. आणि आपल्याला माहिती आहे की द्राक्ष बागेच्या मुळ्या ह्या जवळपास 2.5 ते 3 फूट इतक्या खोल असतात आणि मग खाली सतत पाणी साचून राहिल्यामुळे त्या मुळ्या ज्या आहेत ह्या सफोकेट होतात, गुदमरतात आणि मग त्या ठिकाणी त्या मुळ्यांवरती फ्युजेरियम नावाची बुरशी तयार होते. मुळ्यांना ऑक्सिजन पोचत नाही, त्याच्यामुळे काही मुळ्या मरतात पण सुकतात, त्याच्यावरती बुरशी तयार होते. मग याच्यापासून होणारा जो काही त्रास आहे तो टाळण्यासाठी त्या सॉईलमध्ये ड्रेनेज इन्स्टॉल केले पाहिजे हा विचार माझ्या डोक्यामध्ये आला. सोप्या पद्धतीने आणि कमी खर्चामध्ये सर्वसामान्य शेतकऱ्याला करता येईल अशा ड्रेनेजचे इन्स्टॉल किंवा असे ड्रेनेज मी माझ्या शेतामध्ये टाकले आहे, तर त्याची माहिती मी सर्वप्रथम देतो. साधारणतः जमिनीमध्ये मी एक 5 फूट खोल असा JCBच्या साहाय्याने चर घेतला आणि माझ्या क्षेत्राच्या लांबीनुसार त्याच्यामध्ये 4 ते 5 चर असे ह्या पद्धतीने खोदले. चर खोदताना ते आडवे खोदले, आडवे एकदम डायरेक्ट आडवे नाही तर थोडेसे तिरपे केले की जेणेकरून पाण्याला तिथे थोडासा वेग मिळेल, जे पाणी त्याच्यामध्ये उतरणार आहे ते पाणी निघून गेलं पाहिजे, त्या पाण्याला स्पीड येईल ह्या हिशोबाने त्याला थोडासा तिरपी दिशा दिली. आणि ह्या खोदलेल्या 5 फूट चरामध्ये खालच्या 3 फुटामध्ये साधारणतः गोल आकाराचे दगडगोटे एक साधारणतः 8 ते 10 इंच मोठे असे दगडगोटे त्या ठिकाणी टाकले. ट्रॅक्टरच्या साहाय्याने ते चरामध्ये डायरेक्ट टाकले आणि नंतर लेबर लावून ते व्यवस्थित तिथे पसरून घेतले. त्याच्यामध्ये कुठलाही गॅप राहणार नाही याची काळजी घेतली, ते व्यवस्थित तिथे सेट केले. नंतर ह्या दगडगोट्यांवरती साधारणतः 5 ते 6 इंच जाड जी वाळू असते, जाड वाळू त्या ठिकाणी टाकली आणि व्यवस्थित सपाट करून त्याच्यावरती 500 मायक्रॉनचा जो आपण स्टोअर टँकसाठी वापरतो उत्तम क्वालिटीचा प्लास्टिकचा पेपर टाकला. आता आणि वरती परत JCBच्या साहाय्याने बुजून देऊन साधारणतः ही 2 फूट माती आली. तर हा आपला जमिनीचा वरचा भाग आणि हा चर आहे, 5 फूट खोल, 5 फूट खोल हा चर आहे. ह्या चरामध्ये खाली आपण दगडगोटे टाकले, वरती वाळू टाकली, त्याच्यावरती पेपर टाकला. पेपर टाकायचा उद्देश हाच की याच्यामध्ये डायरेक्ट जी माती आहे ह्या चरामध्ये येऊ नये. आता हा जमिनीचा वरचा भाग झाला जिथे आपण द्राक्षाच्या झाडांची लागवड करणार आहे. ज्यावेळेस पाऊस पडतो, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, ह्या जमिनीची सुरुवातीला आपण पोकलँडच्या साहाय्याने रिपिंग करून घेतलेली आहे. ही जमीन आपण चाळून घेतलेली आहे. त्याच्यामुळे जमिनीचा जो जमिनीचं जे आधीचं स्ट्रक्चर होतं, जे कॉम्पॅक्शन होतं, ते पूर्ण लूज झालेलं आहे. आता जमिनीचं स्ट्रक्चर चेंज झालेलं आहे, जमीन लूज झालेली आहे, ती पोरस झालेली आहे. आणि अशा जमिनीमध्ये ज्यावेळेस वरून आपण पाणी देतो ते फास्टरित्या खाली येतं. कितीही पाऊस पडला तरी ते सगळं पाणी जमिनीमध्ये फास्ट खाली येतं. आणि ते खाली आल्यानंतर आपण साधारणतः 3 ते 4 फूट रिपिंग केलेली असते आणि खाली जो हार्ड पॅच लागतो जमिनीचा तिथे ते परत पाणी साचून राहतं आणि ते वरती येतं, वरच्या दिशेने येतं, कारण ते खाली जाऊ शकत नाही. मग अशा वेळेला ज्यावेळेस आपण हे चर टाकलेले, ह्या चरामध्ये ते पाणी उतरतं आणि ते जमिनीच्या बाहेर आपण काढून देतो. आता जमिनीच्या बाहेर ते पाणी काढून देण्यासाठी आपण चेंबर बांधलेले आहेत. ह्या ठिकाणी हे एक चेंबर आहे, आपण हे बघूया. या पद्धतीचा आपण साधारणतः 3 बाय 2.5 फूट रुंदीचं हे चेंबर बांधलेलं आहे. ह्या चेंबरची खोली 5 फूट आहे आणि खालच्या दिशेने आपण जो चर आहे त्या चराचं जे शेवटचं तोंड आहे, जे ओपन होतं, ज्याच्यातून पाणी येणार आहे ड्रेनेजचं, ते तोंड आपण ह्या ठिकाणी बघू शकतो. हे चेंबरमध्ये आपल्याला दिसतंय जी जाळी आणि दगडगोटे दिसत आहेत, हे त्या चराचं शेवटचं तोंड आहे जिथून पाणी बाहेर निघणार आहे. आणि मग हे पाणी परत आपल्या क्षेत्राच्या बाहेर काढून देण्यासाठी आपल्याला व्यवस्था करावी लागणार आहे. त्याच्यासाठी ही पाईपलाईन आपण ही फिरवलेली आहे. ह्या असे साधारणतः ह्या बागेमध्ये 4 चेंबर आपण ह्या ठिकाणी टाकलेले आहेत आणि त्याचं कलेक्शन करण्यासाठी एक सेंटरला पाईपलाईन आपण फिरवली आणि ती पाईपलाईन आपण आपल्या क्षेत्राच्या बाहेर जो ओळ जातो त्या ओळामध्ये काढून दिलेली आहे. ज्या द्राक्ष बागेमध्ये मी मागच्या वर्षी ड्रेनेज इन्स्टॉल केले होते, पावसाळ्यामध्ये साधारणतः ऑगस्टच्या महिन्यामध्ये त्या ठिकाणी जिथे ड्रेनेज इन्स्टॉल केले त्या भागामध्ये एक आपला चर घेऊन खड्डा घेतला आणि त्याच्यासमोर माझी जी जुनी बाग होती की जिथे नॅचरली माझी सॉईल जी आहे, कॉम्पॅक्ट सॉईल जी आहे त्या ठिकाणी जुनी बाग आहे त्याच्यात एक खड्डा घेतला तर सॉईल मॉइश्चर त्या ठिकाणी चेक केल्यानंतर जी माझी जुनी बाग होती, कॉम्पॅक्ट सॉईल होती, ज्याच्यामध्ये ड्रेनेज नव्हते, त्या ठिकाणी जवळपास 320% एवढं सॉईल मॉइश्चर त्या ठिकाणी होतं. आणि जिथे मी ड्रेनेज इन्स्टॉल केलेले होते त्या खड्ड्यामध्ये 70% एवढं सॉईल मॉइश्चर होतं. म्हणजे याच्याहून लक्षात येतं का एका सेम एकाच प्रकारच्या जमिनीमध्ये जिथे ड्रेनेज नाही आहे तिथे 320% पाणी आहे त्या जमिनीत, आणि जिथे ड्रेनेज बसवलं आहे तिथे 70% पाणी आहे. मग जिथे एवढ्या मोठ्या प्रमाणात पाणी राहतं त्या ठिकाणी मुळ्या किती सफोकेट होत असतील हे आपल्याला लक्षात येतं. आणि जिथे 70%च मॉइश्चर आहे तिथे मुळ्या ह्या वापसात आणि चांगल्या होत्या आणि वरती बागेची परिस्थिती पण चांगली होती. त्याच्यामुळे ज्या भागामध्ये पाऊस खूप होतो त्या भागामध्ये शेतकऱ्यांनी द्राक्ष बागेच्या लागवडीपूर्वी ड्रेनेज इन्स्टॉल केले पाहिजे. हा खूप महत्त्वाचा विषय आहे आणि आपल्या द्राक्ष बागायतीमध्ये अजून कोणी हा केलेला नाही आहे असं दिसतंय, त्याच्यामुळे याचा वापर आता आपण केला पाहिजे. धन्यवाद.